नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. पीक विमा काढलेल्या आणि गेल्या दोन दिवसातील पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी नुकसानाची सूचना गुगल प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स हे ॲप इन्स्टॉल करून घेणं आणि नुकसान सूचना तक्रार बहात्तर तासाच्या आत देणं आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये कशा प्रकारे हा अर्ज भरला जातो तो आपण सविस्तर पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमधून क्रॉप इन्शुरन्स ॲप हे इन्स्टॉल करावं लागेल. त्याच्यानंतर ॲप उघडल्यानंतर कंटिन्यू ॲज अ गेस्ट हा पर्याय निवडावा लागेल. क्रॉप लॉस पीक नुकसानाचा पर्याय निवडा. चार नंबर क्रॉप लॉस या ठिकाणी पीक नुकसानाची पूर्वसूचना हा पर्याय निवडा. तर पुढे पाच नंबर मोबाईल क्रमांक टाकावा. सहा नंबर ओ टी पी प्राप्त करून सादर करावा. सात नंबर हंगाम खरीप वर्ष सन दोन हजार चोवीस योजना आणि राज्य निवडावे. त्याच्यानंतर आठ नंबर नोंदणीचा स्रोत सी एस सी निवडावा आणि आपल्या पॉलिसी नंबर आहे का यासमोरील रेडिओ बटन क्लिक करावे आणि विमा पावती क्रमांक टाकावा आणि डन करावे. नऊ नंबर पुढे विमा पावती क्रमांकवरती टिक करावे. दहा नंबर पुढे पॉलिसी नंबर तपशील दिसेल. त्याच्यानंतर अकरा नंबर ज्या गट क्रमांकमधील पिकांचे तक्रार करावयाचा आहे तो अर्ज निवडावा. प्रत्येक गटाकरता स्वतंत्र तक्रार करावी. बारा नंबर पुढे घटनेचा प्रकार किंवा या ठिकाणी इन्शुरन्स निवडावा. घटनेचा दिनांक ज्या दिवशी पावसाचे नुकसान झाले आहे तो दिनांक टाकावा. पीक वाढीचा टप्पा या ठिकाणी स्टँडिंग क्रॉप आणि नुकसानाची टक्केवारी टाकावी. क्रॉप इन्शुरन्स या ठिकाणी Minister of Agriculture Farmer Welfare continue without login हा पर्याय तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तेरा नंबर बाधित पिकांचा फोटो घ्यावा आणि सबमिट सादर करावा हा पर्याय निवडावा. पंधरा नंबर त्यानंतर आपली तक्रार यशस्वीरित्या दाखल होईल आणि एक डॉक्युमेंट I D मिळेल, तो जतन करून ठेवावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानाची तक्रार नोंदवण्यासाठी हे पंधरा महत्त्वपूर्ण स्टेप होते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.